पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण पूर्वेतील सांगळे दुबे कुटुंबातील जागेच्या वादाला मराठी अमराठी वळण लागलंय. दुकानाच्या आणि घराच्या मोजणी दरम्यान गोंधळ घालणाऱ्या दुबे कुटुंबियांविरोधात सरकारी कामात अडथळा, सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या दुबे कुटुंबियांना तात्काळ अटक करण्याची मागणी मनसेनं उपशहराध्यक्ष योगेश गव्हाणे यांनी कोळसेवाडी पोलिसांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष विनोद केने, मनसे उपशहराध्यक्ष सचिन पोपलाई, विभागाध्यक्ष बंड्या पिंगळे, विवेक धुमाळ, उपशाखा प्रमुख अवधूत राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काल जो काय प्रकार घडला, महापालिका कर्मचाऱ्यांना कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला, या संदर्भामध्ये आम्ही जो दुबे कुटुंबावर तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी या संदर्भात मागणी केलेली आहे प्रशासनाकडे. आता कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनलाही सांगत आहे आम्ही की जो निलेश दुबे नामक जो तिथं व्यक्ती बसलेला उपोषणला, त्याच्यावरही तात्काळ गुन्हा दाखल करावा. प्रशासनाला अशा प्रकारचे वेठीस धरणाऱ्या लोकांना तात्काळ आळा बसावा, हीच आमची मागणी आहे. आणि या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला, कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आता जस्ट निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे.